नमस्कार, योगभास्कर ॲस्ट्रो या ज्योतिषविषयक चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. आपण पाहत आहोत मार्गी शनि आणि त्याचा प्रत्येक राशीवर होणारा गोचरीचा प्रभाव. सध्या शनि हा आपल्या मूल त्रिकोण राशीत अर्थात कुंभ राशीमध्ये वक्री भ्रमण करत आहे आणि त्याचा हा वक्रकाल संपून पंधरा नोव्हेंबर दोन हजार चोवीस रोजी तो मार्गस्थ होत आहे आणि हा त्याचा मार्गस्थ कालखंड एकोणतीस मार्च दोन हजार पंचवीसपर्यंत कुंभ राशीत असणार आहे. असा हा मार्गी झालेला शनि प्रत्येक राशीसाठी कोणते फळ घेऊन येत आहे याची आपण चर्चा करत आहोत आणि आज याचा हा दुसरा भाग आहे. यापूर्वीच्या भागामध्ये आपण मेषपासून कन्या राशीच्या जातकांपर्यंत मार्गी शनि प्रत्येक राशीवर कोणते फळ घेऊन येणार आहे याची चर्चा पाहिली. आज आपण राहिलेल्या सहा राशींविषयी चर्चा करणार आहोत. मग सर्वात मंद गतीने चालणारा शनि आणि न्यायाधीश असलेला शनि याची धास्ती ही प्रत्येक जातकाच्या मनामध्ये असते आणि म्हणूनच मार्गस्थ शनीचे हे भ्रमण तुम्हाला कसे फलदायी ठरणार आहे याविषयीची चर्चासुद्धा ही उपयुक्त असणार आहे. हे rashifal आपल्या चंद्रराशीवर आधारित आहे. ज्यांना आपली चंद्ररास माहीत नाही अशांनी हे rashifal आपल्या नामराशीनुसार पाहावे. आज सर्वप्रथम तुळा राशीची चर्चा आहे. तुळ राशीसाठी शनि हा चतुर्थेश आणि पंचमेश आहे आणि तो पंचम भावातून आपले गोचरीचे भ्रमण करत आहे आणि त्याची दृष्टी ही सप्तम भावावर, एकादश भावावर आणि द्वितीय भावावर आहे. सप्तम भाव हा दाम्पत्य जीवनाचा आणि व्यापाराचा भाव आहे. एकादश भाव हा लाभाचा तर द्वितीय भाव हा कुटुंबाचा आणि धनाचा भाव आहे. तुळ राशीला सध्या कंटक शनि चालू आहे आणि म्हणूनच तुळ राशींना या कालखंडामध्ये सावधान राहणे हा त्यांच्यासाठी मूलमंत्र आहे. या कालखंडामध्ये तुम्हाला काही समस्या देखील उद्भवताना दिसत आहे आणि नोकरी करणाऱ्यांनी या कालखंडामध्ये आपल्या वरिष्ठांशी सलोख्याने वागणे जरुरीचे आहे. पार्टनरशिपमध्ये व्यापार करणाऱ्यांनी या कालखंडामध्ये सावधानतेने आपले निर्णय घेणे हे त्यांच्यासाठी गरजेचे आहे आणि दाम्पत्य जीवनात सुद्धा चढउतार असलेले दिसून येतात. नवीन कामी हाती घेणार असाल तर या कालखंडात त्यांनी पूर्ण विचारविनिमय करून आणि सावधानतेने निर्णय घ्यावेत. प्रेमीजनांसाठी सुद्धा ही स्थिती फारशी अनुकूल असलेली दिसत नाही. संततीच्या उत्कर्षासाठी या कालखंडात त्यांना विशेष प्रयत्न देखील करावे लागणार आहेत, कारण शनीचे हे गोचरीचे भ्रमण पंचम भावातून होत आहे आणि पंचम भाव हा संततीचा देखील भाव आहे. त्याचबरोबर तो प्रेमाचा तसेच विद्याभ्यासाचा देखील भाव आहे. विद्यार्थ्यांसाठी हा कालखंड दिरंगाईने प्रगती करणारा देखील ठरू शकतो, याची त्यांनी जाणीव ठेवणे हे या कालखंडात त्यांना गरजेचे आहे. तर वृश्चिक राशीच्या जातकांसाठी शनि हा ग्रह तृतीयेश आणि चतुर्थेश असून तो चतुर्थ भावातून आपले गोचरीचे भ्रमण करत आहे आणि येथे तो शश महापुरुष योग निर्माण करत आहे. आणि असा शश महापुरुष योग निर्माण करत असलेल्या शनीची दृष्टी ही षष्ठ भावावर, दशम भावावर आणि प्रथम भावावर म्हणजे लग्नावर आहे. लग्नी शनि दृष्टी टाकत असल्याने वृश्चिक राशीचे प्रत्येक काम हे दिरंगाईने होणार आहे हे त्यांनी या कालखंडात लक्षात ठेवले पाहिजे आणि म्हणून या कालखंडामध्ये धैर्याची जरूर त्यांना पडणार आहे. घरामध्ये देखील कलहाची स्थिती हा शनि निर्माण करणार आहे. वृश्चिक राशीला सुद्धा सध्या ढय्या सुरू आहे आणि म्हणून त्यांनी शक्यतो कोणत्याही प्रकारच्या वादविवादापासून स्वतःला दूर ठेवावे. स्थावर प्रॉपर्टी, वाहन, घर, जमीन इत्यादी जर खरेदी किंवा विक्री करणार असाल तर हे सर्व व्यवहार त्यांनी अत्यंत सावधानतेने करणे हे सुद्धा गरजेचे आहे. आणि या कालखंडामध्ये आपल्या वरिष्ठांशी त्यांनी सामंजस्यपणाने वागणे हे देखील त्यांच्यासाठी गरजेचे आहे. या काळामध्ये कार्यक्षेत्रामध्ये तुमचा कामाचा ताण देखील वाढणार आहे आणि त्यामुळे वरिष्ठांकडून दबाव येण्याची सुद्धा शक्यता आहे आणि याचा परिणाम तुमच्या मानसिक स्वास्थ्यावर होणार आहे आणि तुमचे मानसिक स्वास्थ्य या कालखंडामध्ये अशांत बनणार आहे. त्यासाठी तुम्ही ध्यानधारणा, योगा किंवा प्राणायाम यांचा आधार या कालखंडात घेतल्यास यापासून तुम्हाला मुक्ती मिळू शकेल. तसेच या कालखंडामध्ये स्वतःच्या स्वास्थ्याची सुद्धा काळजी घेणे हे त्यांच्यासाठी गरजेचे असणार आहे आणि त्यासाठी तुम्ही तुमचा आहार देखील या कालखंडामध्ये संतुलित ठेवा. वरिष्ठांच्या शक्यतो घरातील वरिष्ठ व्यक्तींच्या स्वास्थ्याची या कालखंडामध्ये चिंता तुम्हाला सतावणार आहे. तसेच नवीन नोकरीच्या जर तुम्ही शोधात असाल तर मनाप्रमाणे यश मिळताना ह्या कालखंडात तुम्हाला दिसत नाही. त्यासाठी तुम्हाला अपार मेहनत घ्या क-, करावी लागणार आहे आणि तुमच्या कार्यक्षेत्रात देखील हा शनि चढ उतार निर्माण करणार आहे. व्यापाऱ्यांसाठी हा कालखंड ठीक असला तरी देखील त्यांनी शक्यतो कोणतेही मोठे निर्णय या कालखंडात घेऊ नयेत. प्रेमीजनांसाठी हा कालखंड मर्यादेत वागण्याचे सूचित करत आहे. त्यांनी प्रतारणा करू नये. आपल्या जोडीदाराशी त्यांनी प्रामाणिकपणे वागावे, कारण शनि हा न्यायाधीश आहे हे त्यांनी विसरू नये. दाम्पत्य जीवनामध्ये एकमेकांशी विचार विनिमय करून घेतलेले निर्णय हे तुम्हाला फायदेशीर ठरणार आहे. आणि पैतृक संपत्तीत जर विभाजन करणार असाल तर त्यामध्ये निर्णय योग्य होणार असल्याचे संकेत हा शनि देत आहे.
तर धनुराशीच्या जातकांसाठी शनि हा ग्रह द्वितीयेश आणि तृतीयेश आहे आणि तो तृतीय भावातून आपले गोचरीचे भ्रमण करत आहे. तृतीय भावात असलेल्या ह्या शनीची दृष्टी सप्तम भावावर पडत आहे, त्यामुळे धनुराशीला भाग्याची जोड मिळणार आहे. आणि त्याचबरोबर हा शनि पंचम भाव आणि व्ययभावावर देखील आपली दृष्टी टाकत आहे. वक्री असताना देखील हा शनि धनुराशीला फायदेशीर होता आणि मार्गी असलेला हा शनीसुद्धा धनुराशीसाठी फायदेशीर असलेला दिसून येत आहे. या काळामध्ये तुम्हाला भावंडांशी मतभेद मात्र होताना दिसत आहे, तरी देखील भावंडांना मदत करण्याचे मात्र तुम्ही सोडू नका. हा भाव पराक्रमाचा आहे आणि पराक्रमात असलेल्या शनीची दृष्टी भाग्यावर आहे, त्यामुळे तुमच्या मेहनतीची चीज आणि तुमच्या मेहनतीला भाग्याची जोड मिळण्याचे संकेत हा शनि देत आहे. याचा तुम्ही पुरेपूर लाभ घ्यावा, त्यायोगे तुम्हाला सफलता मिळण्यास मदत मिळणार आहे. कार्यक्षेत्रात देखील या कालखंडामध्ये तुमचा दबदबा वाढलेला दिसून येत आहे. या कालखंडात तुम्हाला प्रवासाचे देखील योग येताना दिसून येत आहेत आणि हे प्रवास तुमच्यासाठी लाभप्रद सिद्ध होताना दिसत आहेत. व्यापारी वर्गासाठी आणि भागीदारीत व्यापार करणाऱ्यांसाठी सुद्धा हा कालखंड त्यांच्यासाठी अनुकूलता घेऊन येत आहे. स्वास्थ्यसुद्धा धनुराशीच्या जातकांसाठी या कालखंडात ठीक राहणार आहे, कारण त्यांना साडेसाती, ढय्या असे सध्या काहीही नाही. नवीन नोकरीच्या शोधात असाल तर त्यात तुम्हाला मनाप्रमाणे यश मिळताना देखील दिसत आहे. प्रेमीजनांसाठी हा कालखंड ठीक आहे आणि जे प्रेमीजन आपल्या प्रेमाचे रूपांतर विवाहात करू इच्छितात त्यांच्यासाठी सुद्धा हा कालखंड अनुकूलता घेऊन येत आहे. दाम्पत्य जीवन देखील ठीकठाक असलेल्या श असलेले हा शनि दाखवत आहे आणि कोर्ट कचेरीच्या कामात जर असाल तर त्यामध्ये तुम्हाला मनाप्रमाणे सफलता मिळवून देणारा हा शनि ठरणार आहे. परदेशी व्यापार करणार असाल तर त्यासाठी सुद्धा हा शनि तुम्हाला सहाय्यकारी ठरणार आहे आणि तुमचे प्रवास देखील या कालखंडात सफल होताना दिसत आहे. आणि हा व्ययभावातून असलेला भावावर दृष्टी टाकत असलेला शनि कर्जातून मुक्ती मिळवून देण्याचे संकेत देत आहे. धार्मिक कार्यामध्ये तुमची रुची वाढणार आहे आणि त्यामध्ये तुम्ही भाग देखील घेऊ शकाल. तर मकर राशीच्या जातकांसाठी शनि हा लग्नेश आणि द्वितीयेश आहे आणि तो द्वितीय भावातून आपले गोचरीचे भ्रमण करत आहे. द्वितीय भाव हा कुटुंबाचा भाव आहे, वाणीचा भाव आहे, तसेच धनाचा देखील भाव आहे. आणि अशा धनस्थानी असलेल्या शनीची दृष्टी ही चतुर्थ भाव, अष्टम भाव आणि एकादश भावावर आहे. साडेसातीच्या अंतिम टप्प्याचा कालखंड मकर राशीचा आहे आणि त्यामुळे तुम्हाला थोडाफार त्रास देखील होणार आहे. त्यासाठी तुम्ही तंतोतंत कायदेशीर वर्तन करणे हे त्यांच्यासाठी गरजेचे आहे, कारण शनि हा न्यायाधीश आहे हे त्यांनी विसरू नये. या कालखंडात त्यांनी आपल्या वाणीवर संयम ठेवणे हा त्यांच्यासाठी मूलमंत्र आहे.
धनसंचय देखील तुमचा होणार आहे आणि या कालखंडात तुम्हाला तुमच्या वरिष्ठांचे सहाय्य लाभणार आहे. घरामध्ये कलहाची स्थिती असणार आहे, त्यामुळे सामंजस्याने वागणे हे तुमच्यासाठी फायद्याचे ठरणार आहे. नवीन नोकरी किंवा व्यापार करणार असाल तर आपले कोणतेही काम त्यांनी अतिशय सावधानतेने करणे गरजेचे आहे. आणि प्रेमीजनांसाठी हा कालखंड सुखकारकरित्या व्यतीत होताना दिसत आहे आणि दाम्पत्य जीवनही ठीकठाक असलेलेच दिसून येत आहे. या काळामध्ये आपल्या जीवनातील गुप्त गोष्टी इतरांना सांगू नये आणि आपल्या वै- वैयक्तिक जीवनामध्ये इतरांचा शिरकाव होणार नाही याची दक्षता घेणे हे त्यांनी गरजेचे आहे. कोर्ट कचेरीच्या कामात त्यांना हा शनि मनासारखी सफलता मिळवताना दिसून येत आहे आणि जुनाट रेंगाळलेली कामे या कालखंडात मार्गी लागण्याची शक्यता हा शनि सुचवत आहे. तर कुंभ राशीच्या जातकांसाठी शनि हा ग्रह व्ययेश आणि लग्नेश आहे आणि तो लग्नभावावरून म्हणजे प्रथम भावावरून आपले गोचरीचे भ्रमण करत आहे. आणि अशा लग्नी गोचर करणाऱ्या शनीची दृष्टी ही तृतीय भाव, सप्तम भाव आणि दशम भावावर आहे आणि कुंभ राशीसाठी सुद्धा हा शनि शश महापुरुष योग निर्माण करत आहे. कुंभ राशीला सध्या साडेसातीचा मधला टप्पा सुरू आहे. हा कालखंड त्यांना आत्मपरीक्षण करण्यास भाग पाडणार आहे, परंतु त्याचबरोबर तुमचा आत्मविश्वास देखील या कालखंडात वृद्धिंगत होणार आहे. सरकारी नोकरी करणाऱ्यांसाठी हा कालखंड सावधानतेने वर्तन करण्यासाठीचा आहे. मेहनतीचे चीज होताना दिसत आहे, परंतु प्रयत्नांची पराकाष्ठा त्यांना करावी लागणार आहे. व्यापारी वर्गासाठी हा कालखंड ठीक असलेला दिसून येतो, परंतु पार्टनरशिपमध्ये जर तुम्ही व्यवसाय करत असाल तर मात्र सावधानता बाळगणे हा तुमच्यासाठी मूलमंत्र आहे. प्रेमीजनांसाठी हा कालखंड ठीकठाक असलेला दिसून येतो, तर जोडीदाराची स्वास्थ्याची काळजी घेणे या कालखंडात तुम्हाला क्रमप्राप्त ठरणार आहे किंवा जोडीदाराशी मतभेदसुद्धा होण्याची शक्यता या कालखंडात दिसून येत आहे. परंतु मतभेदाचे रूपांतर हे कलहात होणार नाही याची दक्षता तुम्ही घेणे गरजेचे आहे आणि त्यात तुम्ही सफल देखील होणार आहात. नवीन व्यापार करणार असाल तर थोडे थांबलेले केव्हाही चांगले, परंतु जर करणारच असाल तर अत्यंत सावधानतेने निर्णय घ्यावेत. भावंडांशी मतभेद होण्याची शक्यता या कालखंडात दिसून येत आहे. एकंदरीत विचार करता दाम्पत्य जीवन, भावंडे सौख्य आणि कार्यक्षेत्रामध्ये हा शनि आपला प्रभाव टाकणार आहे आणि त्यामुळे तुम्हाला पीडा उत्पन्न होताना दिसून येत आहे.
आणि जे जातक पैतृक संपत्तीविषयी विभाजन करू इच्छितात त्यांच्यासाठी वाद होण्याची शक्यता हा शनि सुचवत आहे. तर मीन राशीच्या जातकांसाठी शनि हा लाभेश आणि व्ययेश आहे आणि तो व्ययभावातून आपले गोचरीचे भ्रमण करत आहे. मीन राशीला सध्या साडेसातीचा प्रथम टप्पा सुरू आहे आणि गोचरीच्या शनीची ही दृष्टी द्वितीय भाव, षष्ठ भाव आणि नवम भावावर पडत आहे. हा शनि मीन राशीच्या जातकांसाठी त्यांच्या खर्चामध्ये वाढ करताना दिसून ये कर दिसून येत आहे. धनसंचय देखील होताना दिसत नाही आणि त्याचबरोबर संचित धनाचाही नाश होण्याची शक्यता हा शनि सुचवत आहे. साडेसातीचा कालखंड असल्याने तुमच्या मेहनतीचे या कालखंडात चीज होणार नाही. त्यामुळे कोणतेही प्रयत्न करण्यापूर्वी प्रय विश्वासाने आणि सामंजस्याने घ्यावे की ज्यामुळे आपले प्रयत्न व्यर्थ जाणार नाही यासंबंधी तुम्ही खात्रीशीर उत्तर देऊ शकाल. परिवारामध्ये कलह निर्माण करणारा हा शनि आहे आणि या काळामध्ये तुम्हाला घरच्या मोठ्या माणसांचा सल्ला हा उपयोगी पडणार आहे. नोकरीमध्ये सुद्धा धैर्याने वागणे या कालखंडात तुमच्यासाठी गरजेचे आहे. प्रेमी जीवनात देखील सामंजस्य ठेवणे हे तुमच्यासाठी गरजेचे आहे आणि धैर्यशील आचरण करणे हा तुमच्यासाठी मूलमंत्र आहे. या कालखंडामध्ये कोणत्याही प्रकारच्या वादविवादापासून त्यांनी स्वतःला दूर ठेवावे आणि लांबचे प्रवास करणार असाल तर हा कालखंड त्यासाठी टाळलेलाच बरा. कोर्ट कचेरीच्या कामात देखील हा शनि अडथळे निर्माण करणारा दिसून येत आहे आणि हा शनि पूर्वीचे जर कर्ज घेतले असेल तर त्यापासून मात्र मुक्ती मिळवून देण्यासाठी सहाय्यकारी ठरताना दिसून येत आहे आणि रखडलेल्या पैतृक संबंधी सं पैतृक विभाजनाची कामे हा शनि मार्गी लावताना दिसत आहे. अशा रीतीने आज आपण मार्गी शनि आणि त्याचा प्रत्येक राशीवर होणारा गोचरीचा प्रभाव याचा दुसऱ्या भागाची माहिती आज करून घेतलेली आहे. यामध्ये आपण तुला, वृश्चिक, धनु, मकर, कुंभ आणि मीन या राशींसाठी मार्गी झालेला हा शनि कोणते फळ घेऊन येणार आहे याची चर्चा पाहिली आहे. अशाच प्रकारच्या नवनवीन ज्योतिषी आणि धार्मिक विषयांच्या खात्रीशीर माहितीसाठी चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नक्की करा. आज आपण इथेच थांबूया. पुन्हा भेटूया एका नवीन ज्योतिषीय विषयासह. तोपर्यंत नमस्कार.